देवा काळजी मंडळी, कसं आहेत? बरे असत ना? बरेच राहा. तर डोक्यात चिळो असतो माझ्या, म्हणजे मी आता पूजा वगैरे केलेलं आहे आणि म्हटलेलं आहे बाहेर वगैरे फिरूया, कारण काल पाऊस पण खूप लागलेलो, म्हटलं कुठे पाणी वगैरे आला हईला वगैरे बघायचा, व्हाळाक पाणी वगैरे इला तर तर सगळ्यात कॅन्सल झालेला. पाठी पाऊस बहुत किती पडलो, रात्री पण खूप पडलो, लाईट वगैरे गेली, येऊक नाही अजून. तर टॉपिक, इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे काय आहे की मी ज्या माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे की मिस्टर कुनू ब्लॉग, तर आता आम्ही आता चेंज करतले आणि ठेवतले kokani kunal म्हणान. तर तुम्ही पण जरा सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि माझी काल बहीण पण इलेली मुंबईवरून, त्याचं पण चॅनल हा वडापाव गर्ल म्हणान, तर त्या हॉटेलांचे वगैरे प्रमोशन करतात. तर तुमचा हॉटेल वगैरे असतात तर मला कमेंट करा, मी त्याका सांगते प्रमोशनसाठी. तर अडे जवळपासकडे तुम्ही जर असाल सिंधुदुर्गात तर त्या नक्कीच येत, मी पण सांगते त्याका तुमच्या एका योग. तर प्रमोशनसाठी माका मेसेज करा तुम्ही, किंवा इंस्टावर मेसेज करा किंवा फेसबुकवर मेसेज करा माका, मी तुमका सांगते काय त्या. तर तुम्ही पण सपोर्ट करा जरा माका. धन्यवाद.